सलगरे येथे श्री दत्त कलेक्शनमध्ये नवरात्रोत्सव धमाका, कपडे खरेदीवर हमखास गिफ्ट ऑफर. उद्घाटन रविवारी दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे बाजारपेठेमधील असंख्य ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या व 25,000 स्क्वेअर फुटाच्या प्रशस्त इमारतीमध्ये साकारत असलेल्या श्री दत्त कलेक्शनचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. या उद्घाटनानिमित्त ग्राहकांना कपड्यांच्या खरेदीवर हमखास गिफ्ट ऑफर ठेवण्यात आले आहे. रुपये 1000च्या खरेदीपासून 50,000च्या खरेदीपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट हमखास मिळणार आहेत. उद्घाटन सोहळ्यापासून नवरात्र उत्सव कालावधीपर्यंत ग्राहकांच्या सोयीसाठी गिफ्ट ऑफर ठेवण्यात आले आहे. तरी असंख्य ग्राहकांनी अगत्यपूर्वक उद्घाटन समारंभासाठी उपस्थित राहून स्वादिष्ट प्रीतिभोजनाचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन करण्यात येत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.